दिनांक 14/7, नाही, 14/7/2024 वार रविवारी करवडी येथे बिंजोडचं मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या वतीनं आणि कराड तालुक्याच्या वतीनं घेतलेलं आहे. माझी सर्व बैलगाडी बिंजोड शौकीनांना, मुंबईवाल्यांना विनंती आहे, मुंबईच्या पूर्णपणे नियमातून हे मैदान होणार आहे. सर्वांनी या मैदानाला येऊन शोभा वाढवावी. कुठलाही कसलाही अर्वाच्य प्रकार होणार नाही याची ग्वाही मी कराड तालुका अध्यक्ष, आमच्या कराड तालुका उपाध्यक्ष, सातारा जिल्ह्याच्या अध्यक्षांच्या वतीनं मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो, बैलगाड्या घेऊन करवडीला बिंजोडला सर्वांनी हजर राहा.
गाडी मालकाला तिथं सहकार्य राहील, कुठेही बैलगाडीला गालबोट लागणार नाही याची ग्वाही आम्ही कमिटीच्या वतीने देतो आणि सर्व बैलगाडी मालकांनी यात सहभाग घ्यावा हे कळकळीची विनंती करतो.
अखिल भारतीय बैलगाडी संघटनाच्या मार्फत बिनजोडचं मैदान आहे. आमच्या भागात आता आमचे दादा असतील, बापू असतील, अण्णा आहेत, सगळीच आहेत आमची टीम. त्या आमच्या कराड तालुक्याला बिनजोडचा काही नाद नाही, परंतु जी आमची मुंबईचे जे मित्र आहेत त्यांच्यासाठी पावसाळ्यात जी आमच्या भागात बैल येते त्यांच्यासाठी जी मैदान भरलं आहे करोडीला 7 तारखेला, 7 कॅन्सल झाले आपले, 14 तारखेला जे मैदान भरलेलं आहे त्या मैदानाला सर्वांनी बैल घेऊन यावं, बिनजोड करावे. ज्या मुंबईच्या पद्धतीनं ज्या कटिंग करायचं असते किंवा नियमाचं असते त्या पद्धतीनं होईल, चांगलं होईल. सर्वांनी अखिल भारतीय बैलगाडी संघटना आहे, त्याच्यामुळे अडचण नाही. सगळ्या बैल मालकांनी यावं एवढीच अपेक्षा आहे.